तरी त्यांनी खड्या आवाजात आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं अशी त्यांना विनंती करतो.
नांदेड लोकसभेतील भारतीय जनता पार्टी तथा महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ आयोजित या भव्य सभेला थोड्याच वेळात उपस्थित होणारे या देशाचे गृहमंत्री माननीय नामदार अमित शहा साहेब, ज्यांचं थोड्या वेळामध्ये आगमन होणार आहे, असे maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, केंद्रीय मंत्री भागवत कराड साहेब, ज्यांच्या भारतीय जनता पार्टीमुळे येण्यामुळं नांदेड भाजपाची ताकद वाढलेली आहे, आपल्यामध्ये आता हत्तीचं बळ आलेलं आहे, असे आपल्या जिल्ह्याचे नेते माजी उपमुख्य माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, आपले ज्येष्ठ नेते माजी मंत्री माजी खासदार भास्कररावजी पाटील साहेब, आदरणीय सूर्यकांताताई पाटील, माधवराव पाटील किन्हाळकर, सर्व सन्माननीय व्यासपीठ, आपले उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित या लोकसभेतून आलेले सर्व भाजपाचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मित्र हो, मी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की दहा वर्षापूर्वी मोदीजींच्या रूपानं या देशामध्ये एक राजकीय परिवर्तन आलं आणि आज दहा वर्षांतर आपण पाहतोय की आपण प्रत्येक जण आपण केंद्र सरकारचे लाभार्थी बनलेलो आहोत. कुठल्या ना कुठल्या योजनेच्या माध्यमातून देशातल्या प्रत्येक माणसाला केंद्र सरकारचा लाभ भेटलेला आहे. आणि आता पुढचे पाच वर्ष हे या देशाच्या निर्मितीचे पाच वर्ष आहेत आणि जागतिक स्तरावर भारताला आर्थिक महासत्ता म्हणून उभं करण्याचे पाच वर्ष आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आपले उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना आपण निवडून द्यावं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जो विजय झाला, या विजयामध्ये मुखाड मुखेड विधानसभेचा सिंहाचा वाटा होता. जवळपास छत्तीस हजार मताची आघाडी मुखेड विधानसभेनं दिली होती.
गरीब कल्याणचा मंत्र, केंद्र सरकारच्या योजना आणि भारतीय जनता पार्टीचं काम माझ्या मतदारसंघातल्या माझ्या कार्यकर्त्यांनी तळागाळातल्या मतदारापर्यंत पोहोचवायचं काम केलेलं आहे. आणि मी आज माझ्या कार्यकर्त्यांच्या जोरावर आज या ठिकाणी हे सांगू शकतो की भविष्य काळामध्ये होणाऱ्या विजयामध्ये सुद्धा मुखेड विधानसभेचा वाटा हा सिंहाचा असेल. पन्नास हजार पेक्षा अधिकचं मताधिक्य देऊन प्रतापराव पाटील चिखलीकरांना मुखेड विधानसभेतून आम्ही महत्वाची आघाडी देऊ असं अभिवचन या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय हिंद.